थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शरीराला ऊर्जा, रोगप्रतिकारक शक्ती आणि भरपूर असे कॅल्शियम मिळवण्यासाठी हेल्दी आहार घेतला पाहिजे. तर मी आज बनवते थंडीमध्ये पौष्टिक असे दोन पदार्थ, तर ते म्हणजे बाजरीच्या पिठापासून धिरडे आणि दुसरा पदार्थ म्हणजे बाजरीच्या पिठापासून मुटकुले म्हणजे मुटके. तर ही पारंपरिक रेसिपी आहे, अतिशय टेस्टी आणि पौष्टिक आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा.
नमस्कार, Seema's best kitchen तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
तर इथे मी एक मोठा कप भरून बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आपण जे भाकरी बनवण्यासाठी घेतो तेच पीठ वापरायचं आहे. नंतर इथे मी दोन चमचे तांदळाचे पीठ वापरलेलं आहे आणि एक चमचा ओवा आणि एक चमचा जिरे घातलेले आहेत. तर जिरे आणि ओवा हातावरती चोळूनच घालायचा म्हणजे स्वाद छान येतो. नंतर इथे मी बडीशेपची पावडर एक चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद घातलेली आहे. नंतर इथे मी लसूण मिरचीचा ठेचा तो घालत आहे. एक चमचा आमचूर पावडर घातलेली आहे आणि नंतर इथे मी धना पावडर एक चमचा आणि दोन चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. नंतर इथे भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरचा वापर भरपूर करावा. तर अशा पद्धतीने आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं लागेल तेवढं पाणी घालून आपल्याला हे घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ छान मळलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे पीठ मळायचं आहे. तर हाताला थोडंसं तेल लावून घेऊया. तेल लावल्यानंतर आपण असं थोडासा गोळा घेऊन असे मुटके बनवायचे आहेत. तर जास्तीत जास्त आपल्याला हे छोटेच बनवायचे आहेत, मोठ्या आकारामध्ये बनवू नका, असे छोट्या साईजमध्येच मुटके असतात. तर आज मी वाफवून घेणार नाही, डायरेक्टच तव्यामध्ये हे मुटके बनवून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने मी हा मुटका बनवलेला आहे. तर आता आपण दुसराही मुटका बनवूया. तर इथे सर्व आपले आता मुटके बनवून घेऊया. तर मस्त असे हे मुटके बनवता येतात. तुम्ही इथे दुसऱ्या भाज्याही घालू शकता व मुटके बनवू शकता. तर इथे सर्व मुटके आपले तयार झालेले आहेत. तर मस्त असे हे एका साईजमध्ये मी मुटके बनवलेले आहेत. तर अतिशय सोपी रेसिपी आहे. तर आता हे मुटके आपण तव्यावरती फ्राय करणार आहोत. तर इकडे मी तवा ठेवला आहे गरम करायला. तवा छान गरम झालेला आहे. तर तेल घालूया. तर एक चमचा इथे मी तेल घातलेलं आहे. तर तेलावरती आपण आता हे मुटके छान फ्राय करून घेऊया. तर पहिले दोन तीन मिनिटे आपण वरती झाकण ठेवणार आहोत, म्हणजे आपले मुटके छान वापरले जातील. तर वरती आता झाकण ठेवूया.
तर दोन ते तीन मिनिटासाठी मी वरती झाकण ठेवलेलं आहे. तर आता तीन मिनिटे झालेली आहेत, मस्त असे वापरलेले आहेत. तर टम्म फुगलेले आहेत मुटके, तुम्ही बघू शकता. खालची बाजू पूर्णपणे फ्राय झालेली आहे. तर अलटून पलटून आपण घेऊया, म्हणजे दोन्हीही बाजूनी मुटके छान वापरले जातील. थोडंसं तेल घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मी वरती झाकण दोन तीन मिनिटे ठेवलेलं आहे. तर आपले मुटके छान मस्त असे फ्राय झालेले आहेत थोड्याशा तेलावरती. तर एक ते दोन चमचा इथे तेल लागलेलं आहे. कमी तेलामध्ये हे मुटके आपले तयार होतात. तर मस्त असे हे दोन्हीही बाजूनी मस्त कुरकुरीत असे हे भाजलेले आहेत. तर न वापरता हे मी आज तव्यावरती मुटके बनवून दाखवलेले आहेत. तर हे आता मुटके आपण बाजूला ठेवूया आणि दुसरी रेसिपी कोणती आहे ते पाहूया. तर इथे मी एका डिशमध्ये बाजरीचं पीठ घेतलेलं आहे एक कप, गव्हाचं पीठ दोन ते तीन चमचे घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हळद थोडीशी आणि इथे गरम मसाला अर्धा चमचा घातलेला आहे आणि मिरचीचा ठेचा थोडासा घातलेला आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट अर्धा चमचा आणि आमचूर पावडर थोडीशी आणि कोथिंबीर थोडीशी घालायची आहे. तर एवढं साहित्य आपल्याला घालायचं आहे. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर या पिठापासून आपण आज बनवणार आहोत धिरडे म्हणजे घावन. अतिशय टेस्टी आणि सोपी रेसिपी आहे. तर पाणी घालत आपण आता हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. तर पहिल्यांदा थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करायचं आहे. तर एकदम पातळ आपल्याला बनवून हे पाच ते दहा मिनिटासाठी ठेवायचं आहे. तर दहा मिनिटे झालेली आहेत, हे मिश्रण छान झालेले आहे सेट. तर चवीपुरतं मीठ घालूया. तर चवीपुरतं थोडंसं अगदी हिंग घालायचं आहे. तर मिश्रणची या कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची आहे, जसं आपण डोशाचं बॅटर बनवतो तशा पद्धतीने. तर इकडे मी नॉनस्टिकचा तवा ठेवलेला आहे. तर तव्यामध्ये आपण आता हे धिरडे सोडूया. तर जेवढं पातळ असेल तेवढं हे धिरडे छान लागतं. तर अशा पद्धतीने इथे मी सोडलेलं आहे तव्यावरती. तर आता आपण पलटी करून घेऊया. तर थोडंसं तेल सोडायचं आहे आणि आता आपण खालची बाजू आहे ती वरती करायची आहे. तर मस्त अशी खालची बाजू भाजलेली आहे. तर दोन्हीही बाजूनी छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे हे धिरडं. तर जेवढं छान भाजेल तेवढं हे धिरडं छान लागतं. तर धिरडं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण आता दुसरंही धिरडं छान सोडून मस्त असं दोन्हीही बाजूनी खरपूस भाजून घेऊया.
जेवढं छान दोन्हीही बाजूनी भाजेल तेवढं हे धिरडं छान लागते. तर तेल सोडलेलं आहे. तर आता हे धिरडं पलटी करून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे मी दोन्हीही धिरडे छान खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. बाकीचे जे आहेत तेही मी आता धिरडे सोडून मस्त असे खरपूस भाजून घेते.
तर तयार आहेत आपले मस्त असे खरपूस लुसलुशीत धिरडे. तर आता आपण प्लेटिंग सर्व करूया. तर मस्त असे हिरवेगार
भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. एकदम लुसलुशीत हे धिरडे तयार झालेले आहेत. तर आता आपण मुटकेही सर्व करूया. तर मुटके तर आतून एकदम फुगलेले आहेत आणि वरतून क्रिस्पी बनलेले आहेत. तर या थंडीच्या दिवसामध्ये आपल्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाच्या या दोन रेसिपी आहेत. तर बाजरीचा उपयोग आपल्या आरोग्यासाठी थंडीच्या दिवसामध्ये जरूर करावा. तर या बाजरीपासून भरपूर अशी ऊर्जा, कॅल्शियम, रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी मदत होते. तर हे धिरडे अतिशय मस्त असे लुसलुशीत झालेले आहेत. कलर पण किती मस्त आलेला आहे बघू शकता. तर या धिरडेच्या पिठामध्ये मी थोडंसं गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तुम्ही इथे बेसनचाही वापर करू शकता बाजरीच्या पिठासोबत. अतिशय टेस्टी होतात हे धिरडे आणि खूप छान लागतात. तर इकडे मी मुटकुलेही बनवलेले आहेत, म्हणजे मुटके. तर मुटकेही अतिशय टेस्टी झालेले आहेत. एक तोडून दाखवते. तर आतून एकदम मस्त असे फुगलेले आहेत, एकदम खुसखुशीत झालेले आहेत आतून आणि वरतून क्रिस्पी झालेले आहेत. तर न वापरताही मुटके आपले छान बनतात. तव्यावरती बनवायचे म्हणजे टेस्टी पण लागतात. तर धिरडाही एक तोडून दाखवते, एकदम लुसलुशीत झालेला आहे, ओटाने खाईल असा. तर हे धिरडे तुम्ही टोमॅटो केचप बरोबरही खाऊ शकता. तर छोट्या मुलांना तर बाजरीची भाकरी आवडत नसते. बाजरीचे पदार्थ अशा पद्धतीने करून घातले तर मुले आवडीने खातील, खूप भारी आणि टेस्टी लागतात असे पदार्थ. तर अतिशय सोपी रेसिपी आहे आणि पारंपरिक पद्धतीची रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि जर रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला म्हणजे लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूला बेल आयकन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.